मुकिंदपूर जिल्हा परिषद शाळेच्या आवारात पाण्याचे डबके, विद्यार्थ्यांना अडचण, पालकांनी केली पेरिंग ब्लॉक बसवण्याची मागणी. नेवासा फाटा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या आवारात पावसामुळे पाण्याचे डबके साचत असल्याने विद्यार्थ्यांना रोज अडचणींचा सामना करावा लागत आहे. शाळेत येताना व जाताना विद्यार्थ्यांचे पाय चिखलात माखत असून त्यातून आजारांचा धोका निर्माण झाला आहे. शाळेच्या प्रवेशद्वारासह मुख्य इमारतीच्या आजूबाजूला पाणी साचून दलदलीसारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. विशेषतः लहान मुलांना याचा अधिक त्रास होत असून शाळेच्या परिसरात स्वच्छता आणि सुरक्षिततेचा अभाव जाणवत आहे. यामुळे अनेक पालकांनी नाराजी व्यक्त केली असून ग्रामपंचायतीकडे त्वरित उपाययोजनेची मागणी केली आहे. शाळेच्या परिसरात पावसाचे पाणी साचून मुले घसरून पडत आहेत. यामुळे अपघाताची शक्यता आहे. ग्रामपंचायतीने तातडीने लक्ष घालून शाळेच्या आवारात पेरिंग ब्लॉक बसवावेत, जेणेकरून मुले सुरक्षितपणे शाळेत येऊ शकतील, अशी मागणी पालकांनी केली आहे. मुकिंदपूर ग्रामपंचायतीने लवकरात लवकर या समस्येकडे लक्ष द्यावे व शाळेच्या परिसरात ड्रेनेज व्यवस्था व पेरिंग ब्लॉक बसवण्याची तातडीची गरज आहे. यासाठी स्थानिक प्रशासनाने आवश्यक निधी मंजूर करून कामाची लवकरात लवकर अंमलबजावणी करावी, अशी जोरदार मागणी होत आहे. राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.